तर मित्रांनो बरं का, आता ना मी चाललेलो आहे बेला आणि पिऊला शोधण्यास आणि त्या लपलेल्या आहेत कुठेतरी. तर मला कळलेलं आहे या रूममध्ये त्या लपलेल्या आहेत. तर आता बघतोय मी, तर कुठे आहे बेला, कुठे आहे बेला, कुठे आहे? तर आता हा घराचे सगळे बेडरूमची वाट लावलेली आहे त्यांनी. तर आता मी बघतोय, यांना शोधतोय मी. मागापासून त्या मला भेटले नाहीत. मी खूप ठिकाणी शोधलेलं आहे, दरवाजाच्या पाठीमागं पण नाही आहे त्या. तर आत्ता आहेत कुठे नेमक्या त्या बघाव्यात. तर वाट आली. वा बाप रे बाप, ए अजून कोण आले, अजून कोण आले, अजून कोण? ए बल्ल्या, बल्ल्या कुठे, बल्ल्या कुठे? वा अरे अरे बल्ल्या आली, बल्ल्या आली. ए बल्ल्या, चिपकली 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 चिपकली. बल्ल्या अजून पळालेले. आणखीन तसं बघायला गेलं तर अजून कुठे लपलेले आहेत त्या? तर अजून कुठे लपलेले आहेत पेलू बघतो मी. तर अजून कुठे लपलेले आहेत? तर इथे तर काही लपलेल्या नाही आहेत. तर आता बघतोय, तर इथे लपलेले. यो कसली भारी लपलेले आहे. वाव, कुठे चिपकली? चिपकली कुठे आहे? कुठे आहे चिपकली? बाई कुठे चिपकली? चिपकली कुठे आहे? हो चिपकली. अरे अजून कुठे चालले, अजून कुठे पळाले, अजून कुठे पळायला लागले? बाप रे बाप, कुठे पळतायत या? बाप रे बाप, आता कुठे आहे, कुठे लपताय, कुठे लपताय? बहुतेक खालीच लपले. बरं अरे सापडले, सापडल्या. इथे बेला सापडली, बेला सापडली, पिऊ सापडली इथे. अरे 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 भाऊ, कसले कसला दिंग, बाप रे बाप. अरे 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 अजून पळाले, अजून पळाले इकडे, अजून पळाल्या, अजून पळाल्या. कुठे आहे, कुठे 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 कुठे? बाप रे बाप, कुठे आहे, कुठे आहे इथे? अ, इथे सापडल्या मला, इथे सापडल्या. वाव, अरे बाप रे बाप. ए कुठे चिपकली? ए कुठे आहे, कुठे आहे? ए बल्या, पिशवी पडली. हा अरे कुठे लपल्या? अरे इथे लपले, इथे लपले, इथे लपले, इथे लपले. वा बाप रे बाप, वा. हा आता पळून चाललेले आहे. हा, परत.
बाय बाय, लाईक करो, लाईक करो, बाय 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 कर, बाय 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 बाय.